स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. आणि आज मी तुम्हाला एक शिवाजी महाराजांचं गाणं म्हणून दाखवणार आहे. तर कसं वाटतंय गाणं मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि माझा पुढचा पण व्हिडिओ बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि माझे व्हिडिओ सगळे तुम्हाला जर आवडले माझ्या चॅनलवरती तर चॅनलला आपला सपोर्ट करा. तर मी आता गाणं म्हणते बरं का. मी लिहून घेतलं आहे माझं, असं काहीही नाही, मी लिहून घेते, त्यामुळं थोडी नजर माझी खाली जाईल, मी अगोदर सांगते, कारण की मी पाठ नाही केलेलं. तसं आहे माझं पहिलं कडवं तर पाठ आहे माझं, तरी पण मी म्हणते, कारण की माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांनाच माझी गाणी आवडतात ना, त्यामुळं. तर स्वयंपाक झाला आहे आणि माहीला लावले मी आता डबाही भरून सगळं. तर चला मी सुरुवात करते गाण्याला. त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगवानी शान आहे, भगवानी शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. शिवबा संग जिद्दीने ते मावळे लढले, शिवबा संग जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता बघा धारा तीर्थ ते पडले, लढता लढता बघा धारा तीर्थ ते पडले. त्या मर्द मराठ्याची, त्या मर्द मराठ्याची म्हणून ताठ मान आहे, म्हणून ताठ मान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. चहूबाजूनी होती किल्ल्याला त्या तटबंदी, चहूबाजूनी होती किल्ल्याला त्या तटबंदी, नव्हती मोगलांना आक्रमणाची संधी, नव्हती मोगलांना आक्रमणाची संधी. किल्ल्याच्या अवतीभोवती, किल्ल्याच्या अवतीभोवती काटेरी रान आहे, काटेरी रान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. जय भीम, जय शिवराय. गाणं कसं वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. मी काय एवढी गायिका नाही, पण माझे गाणे बऱ्याच माझ्या ताईंना, मावशींना सगळ्यांनाच आवडतात ते, त्यामुळं मी आता प्रयत्न करेल शक्यतो एक गाणं म्हणण्याचाच. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ माझा कंटिन्यू करा. मी हे पण केलेलं आहे, म्हणजे फरशी पुसलेली आहे. मला थोडंसं मी आजारी होते त्यावेळेचा व्हिडिओ आहे, म्हणजे दुखणं यायला सुरुवातच झाली होती त्यावेळेचा व्हिडिओ आहे, तर नक्की बघा.
तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता मी काय करते बघा, घर पुसून घेते. या अर्ध घर पुसत आणलंय मी आणि भांडी ठेवल्यात घासायची आणि दूध तापाय ठेवलंय शिगडीवर. दूध तापाय ठेवलंय पण त्याच्यात चमचा टाकलाय म्हणून ती उतू जाणार नाही वरती आणि कमी गॅसवरती ठेवलंय. तर आता म्हणलं काय होते माहिती आहे का, हे माशाला यायला लागल्यात घरामध्ये अशा माशा, त्यामुळं रायजोळ आणलेलं त्या दिवशी ती रायजोळ टाकून मी आता घर पुसून काढते मस्तपैकी आणि भांडी नंतर घासते. कारण की काय होते, भांडी अगोदर घासली का नाही मग की नंतरून घरच पुसू वाटत नाही, असं होतंय. सगळं स्वच्छ झालं का भांडी घासली की मग परत ती घर पुसून नंतर भांडी घासायला बरं वाटतंय असं मला वाटतंय. म्हणजे मी माझ्या सोयीनुसार काम करते. परत कटाळा येतोय, सगळं स्वच्छ झालं की वाटतंय जाऊ दे आता जाळून काढले हाय स्वच्छ, कशाला धुवायचंय कशाला पुसायचंय असं होतंय बघ. म्हणून मग मी उलटं काम करत असते कधी पण. मग आधी फरशी पुसून घेते आणि नंतरून भांडी घासते. तर फॅनच्या हवेने कूलरच्या हवेने वातावरणाच्या बदलामुळं मला सुद्धा आता दुखणं आलंय बरं का. सर्दीन तीन झाली, डोळं हिन माझं असं जड झालं सगळं त्या सर्दीनं न्यानं, काय होईल सांगता येत नाही. तर म्हणलं आधी घर पुसून घेते आणि मग बाकीची कामं करते. स्वयंपाक झाला आहे आता. स्वयंपाक म्हणजे रात्रीची पनीरची भाजी होती ती माहीच्या पप्पांनी खाल्ली, मला ठेवली थोडी. माहीला दूध आणले, दूध तापवाय ठेवले, चपात्याच केल्यात फक्त, तेवढा स्वयंपाक चपात्या चहा एवढंच केलं, तेवढा स्वयंपाक केला आहे. आणि ते म्हणलं राहू दे भाजी बनवायचं हाय भाजी तीच खाऊया, मग तीच भाजी खाल्ली. बघू आता संध्याकाळचं काय असेल ते असेल. तर चला आता मी आवरून घेते पटापटा सगळं आणि भिजते मी मरणाची घर पुसताना हो का साईडला. तर चला घेते घर पुसून पटपटा. आणि मला हे ना त्या मोठ्याने ह्याने असं घर पुसायला अजिबात आवडत नाही, असंच मला घर पुसायला आवडतं हाताने. कारण की जेवढं हाताने घर चांगलं निघतं ना तेवढं त्या मॉपने अजिबात घर निघत नाही. बल्लाव की तिथला म्हणजे दिसेल क्लिअर.
गुलाबी कलरचा आहे पण हे दिसतंय तसं है ना, सगळं झालंय म्हणून तसं झालं.
हम्म आता मळ निघला फरशीचा, तिकडून वारा आलं की सगळी धूळ येते घरात, वारा आले की सगळी धूळ येते घरात.
पण ह्याचा लय भारी वास येतोय, ह्याचा लय भारी वास येतोय की
हम्म फरशी अशीच पुसलेली परवडते, त्या मॉपना फरशी निघत नाही.
ती गुलाबी गुलाब गुलाबचं रायझर आहे ना, म्हणून वास भारी येतोय.
हम्म गुलाबी रायझल आहे.
आता हेच आणायचं आहे ना,
हम्म
वास बघितला कळत.
घर एकदम गुलाबी गुलाबी झालंय.
नाही माशा बोंबत होत्या ग सारख्या.
कसलं भारी दिसतंय बघ,
हा
लय भारी दिसतंय असं बघ की.
कसं मला ते मी आणलं होतं तसलं मॉप बरं का, पण त्याने काय होतंय त्या मॉपनं त्याने असं धाग राहत्यात, धाग त्या मॉपचं धाग राहत्यात. ह्याने आपलं कसं भारी येतंय पुसायला घर हातानं असं असं वाकायचं खाली, असं वाकायचं खाली, घ्यायचं पुसून सगळीकडे. केस तर कुठं बी व्हायला लागल्यात आमची, आहे का नाही माही? आता म्हणलं होतं बाहेरचं धुवून काढावं, पण नको बाय, मला झाली सर्दी.
ती आजारी पडली ना लई काम सुचतं तिला.
म्हणूनच काम करायचं बंद केलंय ग.
काय ग
गाडी मला वाटलं टाकीतनंच पाणी खाली पडायला लागलं काय.
तीच की.
आवाज कशाच येत. पप्पाची बाटली घेतली का बाहेर? पप्पाची बाटली बाहेर घेतली का? अय माही, पप्पाची बाटली बाहेर घेतली का?
हम्म.
काय विचारते तुला, तास झालं मग.
हा.
घर पुसलं म्हणजे बरं असतं जरा. ही मान ही मी स्वच्छ करायचं आणि बाहेरचं माहीनं स्वच्छ करायचं. होतं ही कसं का करायला, तिला कसं दिसतंय ते तिचं तिला, माझं कसं दिसतंय माझं मला.
सकाळच्या किती वाजले ते आता? सव्वा दहा.
सव्वा दहा वाजले तर.
सव्वा दहाला सगळं स्वयंपाक बिपाक झालाय.
तुझं बघ घर
माझं पण चकात दिसते.
कोणाचं चकाट दिसतंय सांगा.
आता तिकडचं झालं, घर पुसून घेतलंय. आता बाहेर आले बघा. बाहेर इकडं एवढं पुसून काढलंय. माही बसली तिकडं, माहीला बाहेरच बसवले. वाळलं नाही ना हे अजून, म्हणून माहीला बाहेर बसवले. लगेच म्हणलं तावा तावा बाहेर जायचं तर ही पण पुसून काढावं म्हणून बाहेर आले मी. आता हे पण पुसून काढते मी सगळं मस्तपैकी. कसं घर पुसल्यावर जरा बरं वाटतंय लई दिवसातून म्हणा, कसं बरं वाटतंय जरा. आणि ह्या फरशीवर बाहेरचा एवढा रियांदा होतो का नाही, लय म्हणजे लय चिखल आणि पायन मातीन कशी बी कसं बी. फक्त तेवढ्यातले तेवढ्यात कपडा घेऊन पुसायचं. पाय पुसणे आहे तरी माती होती. इकडं वारच येतंय सगळं, भरा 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 आहे दरवाजात. बसली माही तिथं बाहेर.